फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या मासोद परिसरातील खत्री यांच्या खदानीत रविवारी सायंकाळी अचानक युवक युवती पडून गंभीर जखमी झाले. याचीच माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस सह शोध पथक, बचाव पथक तात्काळ दाखल होऊन दोघांना गंभीर अवस्थेत पाण्यातून बाहेर काढले. मासोद गावातील नागरिकांनी आणि पोलिसांच्या सतर्कतेने युवक युवती यांचे थोडक्यात प्राण वाचले. मात्र दोघेही गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले.
रविवार चार ऑगस्ट रोजी सायंकाळी फैजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या मासोद येथील खत्री यांच्या खदानीमध्ये एक तरुण आणि एक तरुणी अचानक पडल्याने एकाला माहिती मिळाली. यात मुलीच्या किंचाळीने मासोद गावातील काही नागरिकांनी खदानीकडे धाव घेतली. याचीच माहिती फैजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांना मिळताच ते सुद्धा आपल्या पोलीस ताफ्यासह खदानीकडे रवाना झाले. घटनास्थळी पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने त्याच रात्री शोध पथकाला तात्काळ पोलीस निरीक्षक निलेश करे यांनी पाचारण घटनास्थळी खदान ते जमीन पातळी शंभर ते नव्वद फूट खोल असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. मुलगी एका झाडाला अडकल्याने तिने जोरात किंचाळी दिल्याची माहिती समोर येत आहे. तिच्याच किंचाळीने गावातील नागरिक आणि पोलीस तात्काळ त्या दिशेने रवाना झाले. रेस्क्यू टीमने अथक परिश्रम घेऊन मदत कार्य सुरू केले. दोघांनाही बोटीच्या मदतीने खदानीतून बाहेर काढले. पोलीस स्टेशनच्या फास्ट मोबाईलने इरविन हॉस्पिटल येथे उपचाराकरिता तात्काळ दाखल केले. यावेळी घटनास्थळी मासोद या गावातील शिकून नागरिकांनी गर्दी केली होती. या दुर्घटनेत तरुण तरुणी गंभीर जखमी झाले. दोघांनाही तात्काळ पोलिसांच्या वाहनाने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. amravati शहरातील एक युवक तर बाहेर गावातील एक तरुणीचा जखमी समावेश आहे. पोलिसांनी दोघांविषयी माहिती काढून त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयात बोलवले. तरुण तरुणीच्या नाते नातेवाईकांकडून कोणतीच तक्रार दाखल केली नाहीये. यावेळी मासोद गावातील नागरिक फैजरपुरा पोलीससह शोध बचाव पथकाने तात्काळ तत्परता दाखविल्याने दोघांचे प्राण वाचले. त्यामुळे गावातील नागरिक आणि जखमींच्या नातेवाईकांनी सर्वांचे आभार मानले आहे.